अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. तीन ऑक्टोंबरला आपण सर्वांनी घटस्थापना केली आणि तेव्हापासून आपण आपल्या आई भगवतीची सेवा करत आहोत. कोणी घटस्थापना केली, कोणी अखंड दिव्याची सेवा केली, कोणी दुर्गा सप्तशती पाठची सेवा करत आहे, कोणी कन्यापूजन करेल, कोणी हवन करेल. तर अशा अनेक सेवा आपण आई भगवतीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आई भगवतीची सेवा घडावी यासाठी आपल्या सर्वांच्या चालू आहेत. पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत की घट कधी उठवायचे आहेत, आपण जे देव पानांवरती ठेवलेले आहेत ते कधी हलवायचे, देवांना स्नान कधी घालायचं, अखंड दिवा आपण लावलेला आहे तो कधी उचलायचा आहे, कशा प्रकारे उचलायचा आहे, त्याचप्रमाणे तुम्ही उपवास केले असतील तर तो उपवास कधी सोडायचा आहे, कुठले पदार्थ खाऊन उपवास सोडायचा आहे, किंवा घटस्थापना जेव्हा आपण घट उचलतो तेव्हा आपल्याकडून बऱ्याचशा चुका होतात, त्यामुळे आपण केलेल्या सर्व सेवा व्यर्थ होतात. तर त्या चुका कोणत्या आहेत हेही आज आपण पाहणार आहोत. कडाकणी कधी बांधायची, घटाला काय नैवेद्य दाखवायचा, अशा आणि अनेक प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि विधिवत पद्धतीने तुम्ही घटाचं विसर्जन, घटाची सांगता आपल्याला करायची आहे. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम कुलदेवताय नमः लिहायला विसरू नका. आता घटस्थापना म्हटलं की आपण आई भगवतीच्या अनेक सेवा करतो. या नऊ दिवसामध्ये दुर्गा मातेच्या नऊ रूपांची आपण दररोज पूजा करत असतो. त्या त्या देवीला आवडणारी कलर आपण त्या कलरचे कपडे परिधान करतो, त्या त्या देवीला आवडणाऱ्या फुलांच्या आपण माळा त्यांना अर्पण करतो, त्यांना त्यात म्हणजे प्रत्येक देवीला आवडणारे भोग आपण त्यांना अर्पण करत असतो, त्यांचे मंत्र आपण म्हणतो, आरती करतो. पहिला प्रश्न असा की घट कधी हलवायचा? तर बघा, बऱ्याचशा ठिकाणी जेव्हा महानवमी असते म्हणजेच नवमीच्या दिवशी घट हलवले जातात आणि बऱ्याच ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जातात. तुमची पूर्वापार जशी पद्धत चालू आलेली म्हणजे चालत आलेली जी तुमची रीतिरिवाज आहे की नवमीला हलवतात की दसऱ्याला, त्याप्रमाणे तुम्ही बघा आणि त्याप्रमाणे तुम्हाला घट घटस्थापना जी आहे ती आपल्याला हलवायची आहे. तर ती कशी हलवावी? तुमच्या शेजार पाजारची चार ते पाच पाच मुलं तुम्हाला बोलवायचे आहेत किंवा पाच माणसं तुम्हाला बोलवायचे आहेत आणि तो घट पाच वेळा उचलायचा, खाली ठेवायचा, अशा पद्धतीने ही घटस्थापना जी आहे ते घट तुम्हाला हलवायचे आहेत. आणि बघा, बारा ऑक्टोबर रोजी म्हणजे वार शनिवार रोजी घट महानवमी आणि दसरा हे दोन्ही पण आलेलं आहे, तर या दिवशी तुम्हाला घट हलवायचे आहेत. बारा ऑक्टोबर वार शनिवार रोजी खंडे नवमी आणि त्याच दिवशी दसरा आहे, तर त्या दिवशी तुम्हाला घट हलवायचे आहेत. आता घटाला काय नैवेद्य दाखवावा? तर बघा, घट उठवताना सर्वच जण पुरणपोळीचा स्वयंपाक करतात, तर तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक हा महानवमीला किंवा दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. जेव्हा तुम्ही घट उठ घट हलवता तेव्हा तुम्हाला पुरणपोळीचा स्वयंपाक करून तो देवीला दाखवायचा आहे. किंवा जर तुम्हाला अगदी शक्य झालं नाही तर तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ, मग त्याच्यामध्ये खीर ही देवीला अतिशय प्रिय आहे, तुम्ही खिरीचाही नैवेद्य बनवून देवीला अर्पण करू शकता. पण अगदीच तुम्हाला काहीच शक्य झालं नाही तर तुम्ही दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. पण मला असं वाटतं की आपल्या आई भगवतीची आपण जर एवढी नऊ दिवस सेवा करत आहोत तर एक दिवस आई भगवतीसाठी पुरणपोळीचा स्वयंपाक तर आपण करूच शकतो.
तुमच्या यथाशक्ती तुम्ही पुरणपोळीचा, खिरीचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य देवीला दाखवायचा आहे. आता ज्यांचे नऊ दिवसाचे उपवास आहेत आणि ज्यांचे उठता बसता उपवास आहेत ते उपवास कधी सोडावे? तर नवमीला म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी बारा ऑक्टोबरला वार शनिवार रोजी तुम्हाला उपवास सोडायचा आहे. तुम्ही देवाला पुरणपोळीचा वगैरे नैवेद्य करा, तो नैवेद्य देवाला दाखवा, तुमचे घट जे घट आहे ते तुम्हाला हलवायचे आहेत आणि त्यानंतर तुम्ही उपवास सोडायचा आहे. जे उठता बसता उपवास करतात ते अष्टमीला पूर्ण दिवस उपवास करतात आणि नवमीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडतात आणि काही जण पहिल्या दिवशी उपवास करून दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात अशा पद्धतीने. तर जे उठता बसता आहेत आणि ज्यांचे नऊ दिवसाचे उपवास आहेत त्यांनी अशा पद्धतीने म्हणजे घट हलवल्यानंतर देवीला नैवेद्य दाखवायचा आणि मग उपवास सोडायचा. जो देवीला नैवेद्य दाखवलेला आहे, तुम्ही पुरणपोळीचा असेल, खिरीचा असेल, त्या नैवेद्याला सर्वात पहिल्यांदा तो नैवेद्य तुम्ही देवीला दाखवा, तिथे पाच ते दहा मिनिटे ठेवा आणि त्यानंतर तो नैवेद्य घेऊन त्या नैवेद्यावरती तुम्हाला उपवास सोडायचा आहे. म्हणजे त्या नैवेद्याचा एक घास तुम्ही खा आणि मग तुम्ही इतर जेवण करा, म्हणजे तुमचा उपवास सुटला जाईल. आणखीन एक महत्त्वाचं, जे घट तुम्हाला हलवायचे आहे ते बारा ऑक्टोबरला दुपारी बाराच्या आतमध्येच तुम्हाला हलवायचे आहे. तुम्ही देवीसाठी जो नैवेद्य बनवणार आहात आणि उपवास सोडवण्यासाठी तुम्ही जे काही बनवणार आहात त्यामध्ये तुम्हाला कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. कांदा लसूण न घालता तुम्ही जी काही जेवणाची थाळी बनवणार आहे ते तुम्हाला बनवायचं आहे. तामसिक भोजन तुम्ही ग्रहण न करता सात्विक अन्न त्या दिवशी नक्की ग्रहण करा. उपवास सोडताना म्हणजे पूर्ण दिवस तुम्ही तेवढं सात्विक अन्न ग्रहण करा, म्हणजे तुमचा उपवास सफल ठरेल. आता ही जी कडाकणी असते यालाही विशेष असं नवरात्रीमध्ये महत्त्व असतं. काही घरांमध्ये मैदा आणि साखरेपासून ही कडाकणी बनवली जाते, तर काही घरामध्ये गव्हाच्या पिठापासून आणि गुळापासून ही कडाकणी बांध बनवली जाते. तर तुमची पूर्वापार चालत आलेली जी पद्धत आहे त्या पद्धतीनेच तुम्हाला कडाकणी बांधायची आहे किंवा कडाकणी तयार करायची आहे. बघा, बरेच जण काय करतात की अनेक व्हिडिओ यूट्यूबवरती बघतात आणि तुमच्या घरामध्ये पूर्वापार चालत आलेली जी प्रथा आहे ती तुम्ही सोडून देता आणि म्हणता की आता मी यावर्षी नवीन पद्धतीने कडाकणी बनवणार आहे. तर असं करू नका. पूर्वापार तुमच्या घरात जर कन गव्हाचं पीठ आणि गुळापासून कडाकणी बनवत आलेले आहेत ना, तर तीच पद्धत तुम्हाला चालू ठेवायची आहे. तुम्हाला तुम्हाला तुमच्यासाठी करायचं असेल तुम्ही वेगळं करा, पण देवासाठी जशी पूर्वापार चालत आलेली पद्धत आहे तशीच पद्धत तुम्हाला ठेवायची आहे आणि त्याच पद्धतीने तुम्हाला ही कडाकणी बनवायची आहे. या कडाकणी पाच पाच कडाकणी बनवल्या जातात आणि ह्या एका धाग्यामध्ये बांधून त्या देवीला अर्पण केल्या जातात. किंवा मग तुमच्या गावामध्ये जर एखादं मंदिर असेल, आता प्रत्येक गावामध्ये देवीचं मंदिर असतंच, कुठल्या ना कुठल्या देवीचं मंदिर असतं, त्या ठिकाणी तुम्ही त्या देवीला हा नैवेद्य अर्पण करू शकता. किंवा जर तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाणं शक्य असेल तर तिथेही तुम्ही कडाकणीचा नैवेद्य करू शकता. त्याचप्रमाणे देवीसाठी आपण जे पीठ बनवलेलं आहे या पिठापासून पाच सौभाग्य अलंकारही बनवले जातात. मग त्याच्यामध्ये तुम्ही नथ बनवू शकता, जोडवे बनवू शकता, वेणी बनवू शकता, फणी बनवू शकता, गळ्यातलं बनवू शकता, नागिनीची पानं, याचेही जे अलंकार आपण बनवलेले आहेत पिठापासून हे सुद्धा तुम्हाला कडाकणीच्या मध्ये मध्ये तुम्ही त्या दोऱ्यामध्ये बांधून ही कडाकणी आणि हे सौभाग्य अलंकार याची एक दोरी दोरीमध्ये तुम्ही सर्व बांधून हे देवीला तुम्ही अर्पण करू शकता. आता ही जी कडाकणी आहे ती कधी बांधतात, तर ही कडाकणी बऱ्याच ठिकाणी पंचमीला बांधली जाते, काही ठिकाणी सप्तमीला, काही ठिकाणी अष्टमीला, काही ठिकाणी नवमीला बांधली जाते. आता ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार किंवा ज्याची त्याची जशी परंपरा आहे की कुठल्या माळेला तुम्ही आत्तापर्यंत बांधत आलेला आहात त्याच माळेला तुम्हाला ही कडाकणी बांधायची आहे. देव कधी हलवावे, देवांना स्नान कधी घालावं, तर बघा खंडे नवमी आणि दसरा हे बारा ऑक्टोबर म्हणजे वार शनिवार रोजी आलेला आहे. तर तुम्ही नवमीच्या दिवशी घट हलवायचे आहेत आणि जे देव जे देव आहे ते तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी त्यांना स्नान घालायचं आहे. बऱ्याचशा ठिकाणी काय होतं की घटी जे आपले कुलदेवीचे टाक असतील, मूर्ती असतील ते बसवले जातात आणि बाकीचे सर्व देव पानांवरती म्हणजे विड्याच्या पानांवरती ठेवले जातात. आणि काही ठिकाणी असं होतं की फक्त घटा जे आपलं घटी आहे तर तिथे फक्त कुलदेवीचं टाक, मूर्ती वगैरे ठेवतात आणि बाकीच्या देवांची पूजा केली जाते. पण जिथे देवांची पूजा केली जात नाही, म्हणजे तुम्ही विड्याच्या पानांवरती देव ठेवलेले असतात, तुम्ही त्यांची नऊ दिवस पूजा करत नाही, तर तुम्ही काय करायचं आहे, नवमीला घट हलवायचे आणि दसऱ्याला तुम्हाला सर्व देवांना स्वच्छ स्नान घालून विधिवत पद्धतीने पूजा करायची आहे. ती जी नागिनीची पानं आपण त्यांच्या खाली ठेवलेली आहे ती पानं बाहेर काढून ते निर्माल्यामध्ये तुम्हाला विसर्जित करायचे आहेत. तर लक्षात ठेवा, नवमीला घट हलवायचे आहेत आणि दसऱ्याच्या दिवशीच देवांना स्नान घालायचं आहे आणि विधिवत पद्धतीने त्यांची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपण घटामध्ये जे पाणी ओतलेलं असतं त्या पाण्याचं काय करावं, तर घट जेव्हा तुम्ही हलवता तेव्हा त्या घटामध्ये जे पाणी असतं ते पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. आणि राहिलेलं जे पाणी आहे ते तुम्ही कुठल्याही झाडाला अर्पण करू शकता, फक्त तुळस तुळशीला अर्पण करायचं नाही, इतर कुठल्याही झाडांना तुम्ही ते पाणी अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे घटामध्ये आपण जे एक रुपयाचं नाणं ठेवलेलं आहे, एक रुपयाचं नाणं आपण टाकतो, ते जे नाणं आहे ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये जिथे तुम्ही कागदपत्र ठेवता, जिथे तुमच्या महत्त्वाच्या वस्तू आहेत तिथे तुमचा तुम्हाला देवीचा आशीर्वाद म्हणून ते ठेवायचं आहे किंवा कायमस्वरूपी तुमच्यासोबत राहील अशा प्रकारे ते नाणं ठेवायचं आहे. घटामध्ये आपण टाकलेलं जे सुपारी असेल, फुलं असतील ते सगळं तुम्हाला निर्माल्यामध्ये विसर्जित करायचं आहे, कचऱ्यामध्ये फेकून द्यायचं नाहीये. त्याचप्रमाणे जे काही आपले घट उगवलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे, इथे तिथे कुठे फेकायचं नाहीये. देवाची फुलं असतील, सर्व काही निर्माल्य एकत्र करा आणि पाण्यामध्ये विसर्जित करा. आपण जो अखंड दिव्याची सेवा करत आहोत तर त्या अखंड दिव्याचं नंतर काय करायचं, तर जो अखंड दिवा तुम्ही लावलेला आहे, जेव्हा आपण घट घट उचलतो, तिथलं सगळं काही उचलतो, देवांना स्नान घालतो, तर जेव्हा आपण घट हलवतो तेव्हा तो अखंड दिवा चालूच असतो. पण आपल्याला अखंड दिवा चुकूनही हाताने किंवा फुंकर मारून विझवायचा नाहीये, मुद्दामहून वि-, विझवायचा नाहीये.
तो जेव्हा मनाने स्वतःहून शांत होईल तेव्हा तो दिवा शांत होऊ द्यायचा आहे. असं नाही की आता आपण घट उचललेत मग आता तो दिवासुद्धा आपण विझवून टाकूया, असं करायचं नाहीये. जेव्हा तो घ-, दिवा स्वतःहून मालवेन, स्वतःहून शांत होईल तेव्हा त्याला होऊ द्यायचा आहे. जर तुम्हाला तो दिवा तसाच ठेवणं शक्य असेल तर तुम्ही तसाच ठेवा, किंवा तुम्हाला देवपूजा करण्यात अडचण येत असेल तर थोडंसं तुम्ही म्हणजे खाली आपण प्लेट ठेवलेली आहे, ताम्हण ठेवलं आहे, त्याच्यामध्ये त्या अष्टदल कमलवरती किंवा स्वस्तिकवरती तुम्ही तो दिवा ठेवलेला आहे, तर फक्त तुम्ही ते ताम्हण उचलून थोडंसं बाजूला ठेवू शकता जर तुम्हाला देवपूजा करायला अडचण येत असेल तर. आणि जर नसेल येत तो आहे तसाच त्या जागेवरती ठेवा जोपर्यंत तो दिवा स्वतःहून विझत नाही, स्वतःहून शांत होत नाही. आणि एकदा ते, एकदा तो दिवा शांत झाला की मग तो दिवा तुम्ही स्वच्छ घासून पुसून ठेवू शकता, पण तो दिवा स्वतः कधीच विझवायचा नाही, कधीच फुंकर मारायची नाहीये. अशा प्रकारे अखंड दिव्याच्या खाली तुम्ही जे तांदूळ अष्टदल कमल काढलं होतं किंवा स्वस्तिक काढलं होतं तर ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खायला देऊ शकता किंवा मग तुम्ही निर्माल्यामध्ये प्रवाहित करू शकता, इकडे तिकडे फेकून देऊ नका. आता जेव्हा आपण घट हलवतो तेव्हा कुठल्या दोन तीन चुका अशा आहेत की त्या प्रत्येकजण करतात आणि मग त्यांची घटस्थापनाची जी पूजा विधिवत पद्धतीने तुम्ही नऊ दिवस केलेली आहे ती अपूर्णच राहते किंवा त्याचं पूर्ण फळ तुम्हाला मिळत नाही. तर पहिली गोष्ट म्हणजे आपण घटावरती जो नारळ देवीचं स्वरूप म्हणून नऊ दिवस पूजा करतो तो जो नारळ आहे तो लोकांना वाटतं की कुलदेवीचं किंवा कुलदेवीचा प्रसाद म्हणून लोक ते ग्रहण करतात, त्याच्यापासून एखादा गोडाचा नैवेद्य बनवतात आणि तो गोडाचा पदार्थ बनवून स्वतः खातात. पण हे चुकीचं आहे, कारण आपण तो नारळ कुलदेवीचं स्वरूप म्हणून नऊ दिवस तिथे ठेवलेला असतो, नऊ दिवस आपण विधिवत पद्धतीने त्याची पूजा करतो आणि तोच नारळ आपण खातो. तर असं न करता हा जो नारळ आहे हे कुलदेवीचं स्वरूप म्हणून आपण पूजा केलेली आहे, तर हा नारळ तुम्ही निर्माल्यामध्ये किंवा पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे किंवा मग तुमच्याकडे जर शेत असेल, रान असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला तो पुरायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की घटामध्ये जे पाणी आहे ते मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही घरात शिंपडा आणि राहिलेलं पाणी तुम्ही इतर कुठल्याही झाडांना घाला, फक्त तुळशी मातेला ते अर्पण करायचं नाहीये, कारण तुळशी मातेला कधीही उष्ट पाणी घातलं जात नाही. तिसरी गोष्ट म्हणजे अखंड दिवा हा कधीही स्वतःहून विझवायचा नाहीये, फुंकर मारायची नाहीये, तो मनाने मालवून किंवा शांत होऊन द्यायचा आहे. तर अशा तीन चुका तुम्ही अजिबात चुकूनही करू नका, तर तुमचं घटस्थापनेचं जे संपूर्ण पुण्यफळ आहे ते तुम्हाला प्राप्त होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की घट कधी हलवायचे आहे, देव कधी हलवायचे, देवांना स्नान कधी घालायचं, निर्माल्याचं काय करायचं, घटातील पाण्याचं, घटातील साहित्याचं काय करायचं, त्याचप्रमाणे आपले जे घट उगवलेले आहेत त्याचं काय करायचं, त्याचप्रमाणे कडाकणी कधी बांधायची, कडाकणी कशी केली जाते आणि दसरा कधी आहे, नवमी कधी आहे, त्याचप्रमाणे अखंड दिवा कधी विझवावा किंवा अखंड दिव्याचे काय नियम आहेत किंवा घट घट उचलताना आपल्याला कुठल्या दोन तीन गोष्टी चुकूनही करायच्या नाही आहेत, उपवास कसा सोडावा, कुठले पदार्थ बनव बनवावे आणि पूजेमध्ये वापरलेल्या साहित्याचं काय करावं. तर मी आशा करते की तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचेल आणि तुम्हीही पुण्याचे नकळत का होईना पण भागीदार ठराल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. Shri Swami Samarth. Bless you all.